नमस्कार, Abhira's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत हिरव्या वाटणातली गवार. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी अर्धा किलो गवार स्वच्छ धुवून घेतलेली आहे. सात आठ हिरव्या मिरच्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या, दोन मोठे टोमॅटो कापून घेतलेले, कढीपत्ता, चवीनुसार मीठ आणि हळद. आपण फोडणी देऊन घेऊया. तर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये दोन पळी तेल टाकलेलं आहे. आपण आता कढीपत्ता आणि टोमॅटो टाकून घेऊया. आपण टोमॅटो चांगला लाल करून घेऊया, तोपर्यंत आपण मिरची, लसूण याचं वाटण करून घेऊया. आपला चांगलं मऊ झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हळद टाकूया.
आता आपण हिरव्या मिरच्याचं वाटण टाकू.
आपण हिरव्या मिरचीचं वाटण टाकूया. ते चांगलं परतून घेऊया.
कच्चापणा घालायचा.
मसाला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा, म्हणजे त्याचा कच्चापणा गेला पाहिजे. त्याच्यामध्ये मीठ टाकूया. आता आपण गवार टाकूया, परतून घेऊया. गवार चांगली परतून घ्यायची. गवार आपली परतून झालेली, आपण ह्याच्यावर झाकण झाकून ठेवूया पाच मिनिटं. आपले पाच मिनिटं झालेले, आपण झाकण काढून बघूया. गवार शिजले का बघू. अजून शिजली नाही, थोडीशी कच्ची आहे.
थोडीशी कच्ची आहे.
अजून आपण पाच मिनिटं झाकण झाकून ठेवूया. झालेले, आपण झाकण काढून बघूया.
माझं काम काम
आपली गवार चांगली शिजलेली आहे. त्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकूया.
काम कंपल्सरी.
आपली गवार पण शिजलेली आहे. अशा पद्धतीने आपली हिरव्या वाटणमधली गवारीची सुकी भाजी तयार झालेली आहे. प्रकारे आपली हिरव्या वाटणातली सुकी गवारीची भाजी तयार झालेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Abhira's Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.